पाहत आहात आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यात पहिलं आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे आपण नरसोबावाडीमध्ये आणि इथून जो दक्षिणद्वार सोहळा आहे तो तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे. त्यामुळे लाईव्हला लवकरात लवकर जॉईन व्हा आणि जे कोणी लाईव्हला आहेत त्यांनी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून स्क्रीनवर लाईक नक्की करा, विसरू नका. तर लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि लाईव्ह अपडेट देतोय सगळ्यांना आणि ही लाईव्ह सर्वांना शेअर करा. आपल्या जे कोणी नरसोबावाडीला येणं झालं नाही ज्यांचं आणि ज्यांना हा सोहळा पाहता आला नाही त्यांनी हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. आणि चला आपण दाखवूया खालचं दर्शन, जे आता दक्षिणद्वार सोहळा होणार आहे आणि तिथं आता पाणी आलंयच, पण सध्या मी जाणार आहे कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरमध्ये असल्यामुळे इथला अपडेट देता येणार नाही. सो आता आपण इथं लाईव्ह दाखवतोय, तर सर्वांना लाईव्ह शेअर करा. चला बघूया खालचं दर्शन. सध्या नरसोबावाडीमध्ये भाविकांची पण गर्दी चालू आहे दक्षिणद्वार सोहळ्यासाठी. एवढ्या पाण्यातून सुद्धा नागरिक आणि भक्तगण दर्शनासाठी रांगा लावून येत आहेत. सर्वांना लाईव्ह शेअर करा जेणेकरून सर्वांना या सोहळ्याचा आनंद घेता येईल, दक्षिणद्वार सोहळ्याचा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला पाहूया दक्षिणद्वार सोहळा जवळच आहे. इथून जेव्हा पाणी आतमध्ये जाईल त्या पादुकांवर त्यावेळेला दक्षिणद्वार सोहळा होणार आहे. आणि गुरुजींकडनं माहिती घेऊया आपण. गुरुजी, अजून सोहळा होण्यासाठी किती वेळ आहे?
अजून एक साधारणतः तीन फूट पाणी चढायला पाहिजे.
तीन फूट पाणी चढाय पाहिजे. ओके.
हो, कृष्णा पंचगंगेचा हा संगम आहे आणि इथं दत्त महाराजांचे जागृत स्थान आहे.
हा,
इथं नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी औदुंबर वृक्षाखाली बारा वर्ष तपश्चर्या केलेली आहे. दक्षिणद्वार सोहळा म्हणजे कृष्णा पंचगंगेला महापूर आल्यानंतर महापूर आल्यानंतर मग पाणी उत्तरद्वारातून पादुकेवरून दक्षिणद्वारातून बाहेर पडतं, त्यावेळेला हा पुण्यकाळ समजला जातो. कायिक, वाचिक, मानसिक, शारीरिक सर्व पापांचं निर्दालन होतं आणि ही स्थान परमनेची सर्वांना आतुरता लागलेली आहे. आणि सध्या इथं मंदिरामध्ये पहाटे पाच वाजता काकड आरती, दुपारी महापूजा, संध्याकाळी पालखी सोहळा सुरू आहे. श्रींची उत्सव मूर्ती आहे, त्या उत्सव मूर्तीमध्ये त्रिकाळ दत्तगुरूंची पूजा होत असते. आणि महापूर आल्यानंतर त्या उत्सव मूर्तीवर नित्य पूजा होणार आहे नारायण स्वामींच्या मंदिरामध्ये. आणि तर असा हा महापर्व काळाचा आतुरता सर्व भक्त मंडळींना लागलेली आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
गुरुदेव दत्त. गुरुजी, अजून पाणी येण्यासाठी, सोहळा होण्यासाठी खूप वेळ आहे, भरपूर वेळ आहे.
वेळ भरपूर वेळ आहे, भरपूर वेळ. डमरूवर एंड करायचं. हर हर महादेव.
तर पाहू शकताय भक्तगणांची गर्दी सुद्धा आहे. इकडे पाहूया या, लवकरच दक्षिणद्वार सोहळा होणार आहे. आणि कालची पाणी पातळी आणि आजची पाणी पातळी खूप वाढ झाली आहे.
हा, बघा बघा बघा.
सध्या पाहाल तिकडे पाणीच पाणी आहे.
या की मला पकडा तुम्ही.
लाईव्हला जे कोण नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण इथवर आलो आहे आणि तुम्हाला लाईव्हमधून हे सगळं दाखवतोय दृश्य, त्यामुळं लाईव्ह ला चॅनलला सबस्क्राईब करा.
पुढं तुम्ही पकडा या म्हणलो हो. चालतंय.
आणि जे कोण नवीन असेल त्यांनी चॅनलला आता लाईव्हला त्यांनी स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक नक्की करा. तर पुढचं दर्शन देऊया तुम्हाला.
तुम्ही आला नाही का बाळूमामाला?
भाविक भक्तगण एवढ्या पाण्यातून सुद्धा दर्शन घेण्यासाठी येत आहेत.
बरं बरं, चालतंय चालतंय. ठेवू काय? आम्ही पंचवीस सव्वीस तारखेला. चाल चालतंय. ठेवू काय? मंडळा बरं आहे, मंडळा बरं आहे. हा चाल. हा, वाढला वाढला. तो ड्रेस चालू राहिलाय.
युट्यूबला युट्यूबला लाईव्ह आहे, जरा माहिती देऊ शकतो कुठून आलाय काय?
हा, ठेवा ठेवा.
फोन ठेवा म्हणजे हे करा.
हॅलो. हा,
नाही, लाईव्ह आहे युट्यूब.
माहित आहे मला, सांगितलं पप्पांचा पप्पांचा फोन आलता.
तर येथील इथं आलेल्या भाविक भक्तांचं त्यांच्या म्हणजे दर्शनाविषयी काय मत आहे ते घेऊया. दादा, कुठून आलाय?
शिरोळून आलोय.
शिरोळवरून.
हा.
तर काय तुम्हाला काय वाटतं इथं आल्यानंतर?
की आता दक्षिणद्वार सोहळा कधी होईल आणि काय तुमचं मत आहे?
आणि एक दोन दिवस जर पाऊस असाच राहिला तर एक दोन दिवसात दक्षिणद्वार सोहळा होऊन जाईल.
हां, पण गुरुजी म्हणतायत की तीन ते दोन फूट आहे पाणी चढण्यानंतर, तीन ते दोन फूट पाणी चढल्यानंतर ना दक्षिणद्वार सोहळा होण्याची शक्यता आहे.
हा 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 होऊन जाईल की.
तुमचं काय मत आहे?
जर दोन ते दोन दिवस पाऊस असाच राहिला तर दोन तीन फूट पाणी वाढेल, काय वेळ लागणार नाही.
ठीक आहे,
दोन तीन दिवसात मग दक्षिणद्वार सोहळा होऊन जाईल.
ठीक आहे.
तरी सर्व भाविकांनी इथे येऊन पंचगंगाचं पाणी अंगावर आनंद आनंद घ्यायचा.
दक्षिणद्वार सोहळ्याचा आनंद घ्या. श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. संपला विषय. ए, फोटोवर मध्ये पेपरला ठेवा, बोलू नका. युट्यूबर आहे का?
तर
युट्यूबर आहे?
आजरा आजरा
बैठकीला जाता का?
श्री समज
रोजच जातो बा आमचं.
होय श्री समज.
आणि जर मागं जाऊ वाटलं.
ज्या वेळेला दक्षिणद्वार सोहळा होईल त्यावेळेला त्या ठिकाणी या इथून ज्या पादुका आहेत त्या पादुकांवरून पाणी या महाद्वारातून बाहेर येत आहे. त्यावेळेला हा दक्षिणद्वार सोहळा संपन्न होतोय आणि त्यावेळेला इथं भाविक भक्तांची एवढी गर्दी असते ते म्हणजे त्यांच्या मनातील आनंद आणि त्यांची जी श्रद्धा, त्या श्रद्धेपोटी इथं भाविक भक्तगण येत असतात.
कुठलं काढायला आता हे?
यूट्यूब लाईव्ह आहे, बोलू शकता.
काय करा, पाण्याची पातळी कमी व्हायली आता लिहा बा. काय कमी झालंय?
युट्यूब विषय हार्ड गौरव, कोल्हापुरी विषय हार्ड गौरव.
काय होते की लोकांचं ते हे करायचं, आज नागश्राद्ध करायचं आहे. म्हणजे अस्थि अस्थि आणलेलं आहे.
तर लाईव्ह सर्वांना शेअर करा आणि जे कोण नवीन आहेत चॅनलवर आपल्या त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका श्री गुरुदेव दत्त. तर मी जाणार आहे कोल्हापूरला, त्यामुळं माफ करावं आणि दक्षिणद्वार सोहळा जर झाला तर तिथं मी नसणार आहे. त्यामुळं जर तुम्हाला ही लाईव्ह आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्वांपर्यंत शेअर करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.